रे बाबानो साधन हरीचे.
करा रे बापानो साधन
हरीचे.
करा रे बापानो साधन हरीचे. करा रे बापानो साधन हरीचे.
करा रे
बापानो साधन हरीचे. करा रे बापानो साधन हरीचे. करा रे बापानो साधन हरीचे.
जनी करणीचे नका करू,
जनी करणीचे नका करू,
जनी करणीचे
नका करू, जनी करणीचे नका करू.
ओ
ओ करा रे बापांनो, साधू महात्मे तुम्हा आपल्याला बाप म्हणतात, विनंती करतात. हा आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, आयुष्याचा नाश होऊ देऊ नका. करा रे बापांनो साधन हरीचे, जनी करणीचे करू नका. का करू नका? की जेणेकरून जेणे नये जन्म यमाची यातना, ऐशी या साधना करा काही. असं साधन संतांकडे आहे. ते संत महात्मे तुम्हा आपल्याला त्या साधनाचं आदान प्रदान करतात, त्या स्थितीपर्यंत नेऊन सोडतात. जिथपर्यंत देवाची आणि तुमची संलग्नता होत नाही तोपर्यंत साधू मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात निवाराया. साधू तुमच्या आपल्या पाठीशी उभा राहतो आणि सगळ्या प्रकारचे आघात मात्र घालवतो. अजून बी आमना डोळ्यावर ती काय म्हणतात, पापडी काही निघत, हा भुरी म्हणतात तिला, भुरी, ज्याला काजळी म्हणतात, ज्याला टीक म्हणतात, हा ज्याला साय म्हणतात, पण ती काही आमनी निघत. आम्ही आमना आमना ताठा मग फिरायला कितला दिन पुरी ताठा, पन्नास वरीस, साठ वरीस, सत्तर वरीस, मग ताई साहेब नाही एवढं होतं स्तव दूर पुरी. मग पुढे
देहाचा पितरा झाला जुना, जन्म मिळेना पुन्हा.
पुन्हा नको अभिमान करू भला मानसा, नको अभिमान करू भला मानसा।
देहाचा पिंजरा झाला जुना, आजन्म पुन्हा पुन्हा नको अभिमान करू भल्या मानसा, नको अभिमान करू भल्या मानसा.
देहाचा पिंजरा झाला जुना, एकदा जुना होणार आहे. लेकराला विचारा, मा लवकर मोठं व्हायचं, तो हाव म्हणतो. पण एकदा मोठाला विचारा, ज्यांना दात पडी घ्या, ज्यांना आंबाडे होई घ्या, त्याला सांगा पोरग्या बस का, तो म्हणे वतू म्हण आते काही वतायला हो. तद्वत या देहाचा पिंजरा जसा जसा जुना होईल, खिडक्या खिडक्या मोक्या होई जाते. नाक कत गये, शेंबूड कथा पडस, जेसनी करवी त्यासले माहिती काय काय त्रास आता. ज्यांनी नुसती गंमत देखी होई ना त्याला काही नाही, काही ना काही ना वाटतं तो आजीले तू जाय पंधरा दिन कर दे का आजीने. हा साधू महात्मे म्हणतात की बाबा या देहावर जास्त भाव ठेवू नका, देहाला फक्त कामापुरता वापरा, बाकी रिकाम्या टायमाला माझ्या परमात्म्याच्या भक्तीसाठी लावा. ज्यांनी ज्यांनी भक्तीसाठी या देहाला लावला त्यांचं मात्र सोनं झालं. कारण देहची परब्रह्म तुके, करती भक्ती जे जे निके, तयांचा देहची परब्रह्मी तुके. जे जे निक्या भावाने भक्ती करतात ते मात्र देहातच देव होतात, यात संदेह नाही. विठ्ठल विठ्ठल. हो, आणि निक्या भक्तीसाठी तुम्हा आपल्याला देवाने मात्र हा देह दिलेला आहे. याचा इको कमी करा, असं डबल होईल. भगवान परमात्म्यांनी हा देह तेवढ्यासाठी दिलेला आहे. गोरा गोमटा ठेंगणा ठुसका इतका रुबाबा रुबाब पण बनवलेला आहे. आणि त्या देहाला जर का तुम्ही भक्तीकडे लावलं नाही,
ओ मरणादी सावध व्हावे, आ मरणादी सावध व्हावे.
मनाआधी सावध व्हावे.
आपुले हित साधून घ्यावे, आपुले हित साधून घ्यावे.
आपले हित साधून घ्यावे, आपले हित साधून घ्यावे.
ओ जन्म घालून वाया, जन्म घालून वाया.
जन्म घालून वाया, जन्म घालून वाया.
हो, साधू महात्मे म्हणतात की हा देह भेटला खरा आणि खऱ्या देहाचा मातेरा होईल त्याच्या अगोदर काय करा, सावध व्हा, सावध. साधू महात्मे म्हणतात आम्ही संतांच्या ठिकाणी सावध झालो, सावध झालो, हरीच्या आलो. का रिकाम आहे द्या, काही काम नाही काही तुमले? हा तुमले रिकाम काय बा? हा, सावध झालो, सावध झालो, हरीच्या आलो जागरणा. ज्यांनी ज्यांनी सावधानी बाळगली त्यांचं मरण चांगलं झालं. मरण टाइमले कोण म्हणे त्यासली कॅन्सर होई घ्या, कोण म्हणे त्यासली अटॅक होणार, अटॅक हो का कॅन्सर हो, काही बी हो, पण सावध होईसन ये. बिना सावधानीचं काही होत नाही. आपल्या या भारतवर्षामध्ये एक महान विभूती झाले ज्यांचं नाव होतं रामकृष्ण परमहंसजी. शेवटच्या क्षणाला नरेंद्रांना मात्र ती धुरा सोपली आणि सांगितलं, या देहाच्या बांधोडी न पडिजे, सुख दुःखाच्या सागरी न बुडिजे, सुखे सुखरूपा येईजे माझ्या ठाया. माझ्या ठिकाणी यायचं असेल तर देहाची भानगड त्यागावी लागेल. मरणाआधी सावध व्हावे, आपुले हित साधून घ्यावे, जन्म घालू नये वाया, मानवाची उत्तम काया. काही मंडळी ते म्हणस काय, फिर न मिलेगा कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे.
मिलेगा कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे. तू बुलबुला पानी का, मत कर घोर जवानी का. संभल के चल रे बंदे, पता नहीं जिंदगानी का.
फिर न मिलेगा कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं.
मनुष्य जन्म अनमोल रे, यूं मिट्टी में ना घोल रे, अब ये मिला है फिर न मिलेगा कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे।
आमना गावमा एक बुडबुडा तयार होईना पाणी मा तयामा आणि आम्ही दाखलला होतो तेच ना उगेले तो बुडबुडा अजून मिटेलच नाही. बुडबुडा तया आहे आमना गावले आणि त्या तया मासला बुडबुडा अजून लोक देखाल पहिला आहे. कितला दिन राहत बुडबुडा? हा तरी समजत नाही आमले. नाही नाही आमनं काही खाणं मग खात हो मजा मारा. अरे देव देव करे, देव देव करे, हा, खावा पेवाले मजा मारावाले भेटेल. हा मनुष्य जन्म अनमोल रे, इसे मिट्टी में ना घोल रे, अब ये मिला है फिर न मिलेगा कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे. एकदा दोनदा सांगतात ते बरोबर आहे, पण कितला सवा सांगला टाकला होता जाऊ दे कभी नाही. जवान होई गया पोरे सोरे गया कभी नाही. आते ते डोया उघाडले होते, आते ते उघाड डोया नातू पंतू ना होई गया तर नातून हात धरलेस ने पाण्या बाजू मग कीर्तन मै मागे तुम्ही निंदर कर चुपचाप काही नाही कोण ऐकत होते रोज नसे कट्टा. साधू महात्मा म्हणतात तुम्ही जेवढे बिजी आहेत ना त्याच्यापेक्षा आम्ही जास्त बिजी होतो. इतके बिजी इतके बिजी पासष्ट लाखाची इस्टेट सांभाळत सांभाळत नाके नऊ यायचे म्हणते. काय यायचं? पण एवढा जवळून परीक्षण करून परीक्षण करून घर्षण करून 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 आम्ही बी पाहिलं आणि पाहिल्यानंतर आम्हाला कळालं की संसार गोड आहे का कडू आहे. तुकोबाराय म्हणतात आम्ही चाखून घेतला संसार.
तुका म्हणे चाकुनी सांगे, तुका म्हणे चाकुनी सांगे,
तुका म्हणे कोणी सांगे, तुका म्हणे कोणी सांगे.
आ माझे अनुभव आहे अंगे, माझे अनुभव आहे अंगे, तुका म्हणे चाकुनी सांगे, तुका म्हणे चाकुनी सांगे.
आहे तुका म्हणे ऐसा कोणी सांगे, तुका म्हणे ऐसा कोणी सांगे.
हो, तुम्ही आपण रोजच्या जीवनामध्ये सगळ्यांना अनुभवाची गोष्ट सांगतो. एकदम व्ही आय पी पाहुणे आलेले होते, काही मुंबईचे होते, काही पुण्याचे होते. आणि त्या मुंबई पुण्यावाल्यांचे मित्र इकडे अहमदाबादचे होते, काही दिल्लीचे होते. चार सहा चार सहा कॅपिटल सिट्यांमधनं पाहुणे आलेले. आणि पाहुणे आल्यानंतर काय बनवून काय नाही, काय बनवून काय काय ठेवू पाहुणं असणं पुढे काही विचार सुजे नाही. सगळं बनवलं, पंचपक्वान्नांचं भोजन बनवलं, ज्याला जे पटणं ते. तोंडले पाणी नको येऊ दे घ्या. हा, ते काय म्हणतात पालक पनीर एकले, कोणले म्हणे ती पनीर टिक्का, कोणले म्हणे पनीर भुर्जी. हा पनीर पनीर जे स्वस्त आहे ती. एक जण म्हणे आपल्या हे पनीर पनीर काही चालत नाही, म्हणे काही नाही तुमले काजू करी. एक म्हणे काजू करी आपले चाल, म्हणे तुमले काजू किशमिश. तो तो म्हणे आई बी चालत नाही आपले. म्हणे काही नाही तुमले श्रीखंड, केसर केसर न श्रीखंड. काही गणपतीन राहिलं काय आपलं पती राहील त्यांची नाही नाही पाणी नक सोड द्या, शेवटला दिनशी आपल्या आत बघ पनीर टिक्का बी राहील, पनीर भुर्जी बी राहील नंतर. हा काही जण पैसा आला होता, पण काही इथलं पैसा आला कोणी नाही. हा अजून काय पाहिजे होतं असं ते मिक्स व्हेज बट्ट बनाव बट्ट बनाव आणि मस्त अशा लसलशी जेवण द्या काकड्या. ते कोशिंबीर म्हणतस ना, कांदा ते कोबी अशी कोशिंबीर कोशिंबीर कांदा सगळं एकदम असं अप टू डेट बनाव. आणि बनावगीर होता तो काकडे ऐकणार कसा होता बनावगीर, त्यांनी मडू काही केलं नाही होतं, पट्टी कडू केलं. कितल्या वस्तू होत्या जेवण मा. आणि बटासनी पहिले काय खाधं, पटापट उचल्यातले तोंड टाक्या कशा होत्या त्या कडू. बटासा तोंडे असं मस्त टिक्का खावाले, बुर्जी खावाले, गोड वाटी वाटी गोड नाही ना. तसंच शान मध्ये आम्ही बट खाई नाही. पण साधू महात्मा म्हणतात, तुका म्हणे कडू वाटतो प्रपंच, रोकडे रोमांच कंठ दाटे,
रोकडे रोमांच कंठ दाटे, रोकडे रोमांच कंठ दाटे.
तुका म्हणे कडू वाटतो प्रपंच,
तुका म्हणे कडू वाटतो प्रपंच,
तुका म्हणे कडू वाटतो प्रपंच,
तुका म्हणे कडू वाटतो प्रपंच.
रोकडे रोमांच कंठ दाटे.
रोकडे रोमांच कंठ दाटे, रोकडे रोमांच कंठ दाटे.
हो बटा गाडी मा बटनात बरोबर बरोबर हात धुवाय गे, जेवण होई गे. बाई बठ्ठ चांगलं होतं सालं म्हणे, पण काय खराब होतं, काकडीने बटन ना साड म्हणे, काकडी ना साड बरं का. आणि काकडीचे नासधूस लई खतरनाक राहते. माये जो जो फसतो तो तो मात्र मायेचा गुलाम होतो, आणि जो मायेचा गुलाम झाला त्याला देवाकडे वळायची काही फुरसत भेटत नाही. म्हणून साधू महात्म्यांनी हात वर करून सांगितलं की बाबांनो, माया छानछनोजी, माया छानछनोजी,
माया
माया छानछनोजी, माया छानछनोजी,
माया
अच्छा भांडवनोजी, अच्छा भांडवनोजी,
अच्छा
अच्छा भांडवनोजी, अच्छा भांडवनोजी, माया छानछनोजी, माया छानछनोजी, माया छानछनोजी, माया छानछनोजी. हो, मायेला बाजूला केल्या वाचून देव हाती लागणार नाही. देवाला हाती लागावा असं वाटत असेल तर संतांकडे जावं लागेल, संतांना विचारावं लागेल माझ्या उद्धाराचा रस्ता काय आहे. मी आता शेवटच्या स्टेपला आलेलो आहे, मला काही सुचत नाही. एक बाबा शेवटची स्टेप लिहिलं होतं दाजी, इतकी शेवटची स्टेप, इतकी शेवटची स्टेप. बाबांनी पाहिलं आता काही खरं दिसत नाही. सगळे गावाचे लोक पाहून गेले, गावाला फोन झाले, गावावरनं बी लोक यायला लागले, पण आजूबाजू बटा जमा होईना. आता ते काही दल्ला दल्ला टिकत नाही, आता काही दल्ला टिकत नाही, कारण बाबाने तोंड वाशी गेलं होतं आणि नुसतं गाय वाज राहील बाबांना.
तो वैविष्य फूट आला इथे बाबा बाबानं काही खरेदी केलं तर नाही, पण तरी आजूबाजूवाला म्हणे कोणामा जीव गुतस का विचारा, कोणामा जीव गुतस का विचारा. बाबा म्हणे काय सांगू असले म्हणे दशा आहे तू गया काही बंद हे नाही. आजी म्हणे आटको आटको बरं. शेजारी पाजारी हुशार होतात बिचारा, त्या म्हणे तुम्ही नात काही दिखत नाही, फोन करते का दूर रास जल्दी जाई एक गया चिटकी जाई नातले बोलाव पुन्हा पण कोणी पुन्हा पुन्हा म्हणे पिंटी पुन्हा माझी जीव अटकेलची मांडी बिंडी दे, मांडी दिनी. दादा वय कस का दादा काही खाऊ खाऊ जीव शेका गया बदली गया. म्हणे काय लो पनीर टिक्का, म्हणे काय लो ज्यूस, म्हणे काय लो बदाम शेक. पिंटी हुशार होती, कारण पिंटी आठवडा एक साऊथ घेर जाय जीवाले. म्हणे दादा पिवे पाणी.